नमस्कार, मी अदिती, Aditi's Book Of Recipiesमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण कुकरमध्ये फक्त दोन शिट्ट्या देऊन हा मस्त असा झटपट मसाले भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळतो ना त्याच्यापेक्षाही सुरेख असा सुंदर असा मसाले भात कुकरमध्ये तयार होतो. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवलेली आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, तर याच्यासाठी बघा मी एक कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडा फ्लॉवर आहे तर तो साफ करून घेतलेला आहे, तोंडली आहे थोडी सात आठ तोंडली आहे तर ती मी अशी स्वच्छ धुवून उभी चिरून घेतलेली आहे, गाजर थोडा कापून घेतलेला आहे उभा, हे बघा चकत्याच वापरलेले आहेत, थोडा मटार आहे तर मटार घेतलेला आहे. भाज्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आणि याच्यामध्ये मी हा उभा चिरलेला बटाटा वापरलेला आहे आणि एक वांगं आहे ते पण मी उभं चिरून वापरलेलं आहे. तर एवढ्या भाज्या मी या रेसिपीमध्ये वापरलेल्या आहेत ज्या मसाले भातासाठी लागतात. तर इथं मी हा दोन वाटी बासमती तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे, हे बघा. तर बासमती तांदूळ वापरण्याचा शक्यतो प्रयत्न करा. आणि मी इथं थोडे शेंगदाणे आणि काजूगर पण वापरलेले आहेत. तर कुकर गॅसवर ठेवलेला आहे, कुकर छान गरम करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ दोन चमचे मी दोन मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे. तेलाची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची आहे कारण आपण चमचमीत असा मसाले भात करणार आहोत. आणि तेलासोबत मी इथं दोन चमचे तूप पण वापरलेलं आहे. तुपामुळे या मसाले भाताची जी चव आहे ती खूप छान येईल. तेल आणि तूप दोन्ही वापरल्यामुळे. ते तेल आणि तूप व्यवस्थित तापल्यानंतर मग मी याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी मी पूर्णपणे तडतडू दिलेली आहे. मोहरी तडतडली नाही तर मग ती नंतर कडवट लागते, त्यामुळे मोहरी पूर्णपणे तडतडू द्यायची. गॅसची फ्लेम यावेळी फुल ठेवायची. आणि नंतर मोहरी तडतडल्यानंतर मग मी याच्यामध्ये एक चमचा जिरं घातलेला आहे, हे बघा. आता गॅसची फ्लेम स्लो केली तरी चालेल. जिरं छान फुलल्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडासा हिंग घातलेला आहे, हे बघा. हिंगामुळे सुद्धा मसाले भाताची टेस्ट आहे ती खूप छान येणार आहे. मस्त असा हिंग घालून झालेला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ता घातलेला आहे. आणि कढीपत्ता आहे तो या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. पानं छान अगदी फोडणीमध्ये परतवून घ्यायची, हे बघा. आणि नंतर मग याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे, हे बघा. एक कांदा आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आता गॅसची फ्लेम साधारण मीडियम ठेवायची आणि कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा कच्चा ठेवायचा नाही आहे, मऊ पडेपर्यंत छान अगदी परतवून घ्यायचा आहे कांदा. हे बघा, सतत मिक्स करून कांदा छान परतवून घ्यायचा आहे. खूप सुरेख आणि खूप सुंदर असा हा मसाले भात तयार होतो. कुकरमध्ये केल्यामुळे तो एकदम झटपट तयार होतो. तर कांदा परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये हे आपले जे शेंगदाणे आणि काजूगर आहेत तर ते घातलेले आहेत. कांद्यासोबत आपल्याला यांना पण परतवून घ्यायचा आहे. नंतर मग टोमॅटो आहे तो घातलेला आहे.
टोमॅटोमुळे सुद्धा ह्या भाताची चव आहे ती खूप छान येणार आहे. आणि हे सगळं असं छान अगदी तेलामध्ये मी परतवून घेतलेलं आहे. हे बघा, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची यावेळी आणि छान अगदी हे परतवून घ्यायचं. छान अगदी परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये आपण ज्या भाज्या ठेवलेल्या आहेत तर त्या घातलेल्या आहेत. तोंडली, मटार, फ्लॉवर, गाजर ह्या भाज्या मी वापर सर सर्रास ह्याच भाज्या मसाले भातामध्ये वापरल्या जातात. नंतर मग मी याच्यामध्ये वांग आणि बटाटा ठेवला आहे तर तो पण याच्यामध्ये घातलेला आहे. गॅसची फ्लेम यावेळी स्लो ठेवायची. मी इथं कच्चाच बटाटा वापरलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी उकडलेला बटाटा सोलून त्याचे तुकडे पण इथं वापरू शकता, ते पण इथं खूप छान लागतात. तर वांग आणि बटाटा मी आता याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि आता हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे फोडणीमध्ये. सगळ्या भाज्या आहेत त्या फोडणीमध्ये छान अगदी मिक्स करून घ्यायच्या. मस्त एकदम छान अगदी हे मिक्स करून घ्यायचं. छान भाज्या अगदी ह्या परतवून घ्यायच्या त्या फोडणीमध्ये. तर भाज्या आता परतवून झालेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये मी ही आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे दोन चमचे. तर आलं लसूणच्या पेस्टमुळे सुद्धा याची चव आहे ती खूप छान येणार आहे. हे बघा, आणि पेस्ट पण आहे ती भाज्यांसोबत व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. पेस्ट छान अगदी परतवून घ्यायची आहे. भाज्या मस्त अगदी पेस्टसोबत फोडणीमध्ये छान परतवून झालेल्या आहेत. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, कारण आपल्याला भाज्या थोड्याशा शिजवून घ्यायच्या. मिठामुळे काय होईल की भाज्यांच्या अंगचं पाणी आहे ते सुटणार आहे आणि मसाले भाताची चव आहे ती खूप अजून छान येणार आहे. त्यामुळे या स्टेपला हे अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पुन्हा भाज्या आहेत त्या मस्त अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे बघा, भाज्या आपल्या छान अगदी अशा परतवून झालेल्या आहेत. गॅसची फ्लेम स्लोच आहे. भाज्या परतवून झाल्यानंतर मी, मी याच्यामध्ये एक चमचा ही बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, याने कलर आहे तो खूप सुरेख येईल. नंतर अर्धा चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करून घेतोय.
धणे जिरे पूड आहे ती याच्यामध्ये मी घातलेली आहे एक चमचा. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट याच्यामध्ये तो आहे म्हणजे हा गोडा मसाला. तर दोन चमचे मी इथं गोडा मसाला वापरलेला आहे. हा मस्ट आहे या रेसिपीमध्ये, अगदी आवर्जून घाला. या या मसाल्याशिवाय मसाले भात होऊ शकत नाही, त्यामुळे दोन चमचे मी अगदी याच्यामध्ये छान असा हा गोडा मसाला घातलेला आहे. बाजारामध्ये इझिली अवेलेबल आहे. अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे सुद्धा या मसाले भाताची जी चव आहे ती खूप छान येणार आहे. खूप मस्त अशी चव आपल्याला मिळणार आहे. हे सगळे मसाले भाज्या याच्यामुळे परफेक्ट अगदी आपल्याला चव मिळणार आहे. सगळे मसाले मी भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. हे बघा, गॅसची फ्लेम यावेळी स्लोच ठेवायची आणि मसाले छान अगदी भाज भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. मस्त एकदम आपला सुरेख आणि सुंदर असा मसाले भात तयार होणार आहे. सध्या थंडीचा सीझन सुरू आहे आणि ह्या सगळ्या भाज्या अगदी इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, त्यामुळे नक्की असा भात बनवा. रात्री जेवणाचं काही मोठा ऑप्शन करायचं नसेल, झटपट काही प जेवणाचं बनवायचं असेल तर हा एक सुंदर पर्याय आहे. आता मी याच्यामध्ये हे भिजवलेले तांदूळ ॲड केलेले आहेत. बासमती राईस मी इथं वापरलेला आहे. बासमती अगदीच बासमती नसेल तर तुम्ही कोलमसुद्धा इथं वापरू शकता. हे बघा, तर तांदूळ आपण भिजत ठेवतो त्याच्यामुळे तो लवकर शिजतो, तर त्याच्यामुळे मी दहा एक मिनटं तो धुवून पाण्यामध्ये तसंच ठेवलेला सगळा तांदूळ मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. पुन्हा मी याच्यामध्ये जवळजवळ एक चमचा मीठ घातलेला आहे. पहिलं मी अर्धा चमचा घातलेला होता भाज्यांमध्ये, आता एक चमचा आणि भरपूर हिरवी कोथिंबीर इथं वापरलेली आहे मी. माझ्याकडे कोथिंबीर भरपूर अवेलेबल होती म्हणून मी भरपूर इथं वापरलेली आहे. याने सुद्धा मसाले भाताची टेस्ट आहे ती खूप छान येते. तर एवढ्या प्रमाणामध्ये जर हा मसाले भात केला तर चार ते पाच माणसांना आरामात पुरतो. तर आता हे छान अगदी मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम स्लोच आहे आणि ह्या सगळ्या भाज्या ज्या मसाल्यामध्ये परतवून घेतलेल्या आहेत त्या आपण ह्या तांदळामध्ये आता छान अगदी परतवून घेतोय. सगळ्या तांदळाला हा जो मसाला आहे तो व्यवस्थित कोट होईल इथपर्यंत आपल्याला छान अगदी हे परतवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अगदी रंगीत दिसतोय आपला हा इथंच भात. तर तांदूळ छान अगदी परतवून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त एकदम प्रत्येक तांदळाला मसाला जो आहे तो परफेक्ट असा लागलेला आहे. छान भात आहे म्हणजे तांदूळ आहेत ते छान अगदी मिक्स झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर ह्या वाटीने मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले, त्यामुळे मी त्याच वाटीने मोजून इथं पाच वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही ज्या मापाची वाटी घ्याल त्या मापाच्या वाटीच्या दुपटीपेक्षा एक, म्हणजे जर दोन वाटी तुम्ही तांदूळ घेतला असेल तर तुम्हाला पाच वाटी पाणी घ्यायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण हे थोडं बहुत कमी जास्त होऊ शकतं, कारण ते तांदळाच्या क्वालिटीवर अवलंबून असतं. समजा तांदूळ जुना असेल तर थोडं पाणी जास्त लागणार आहे. समजा तांदूळ नवीन असेल तर तुम्ही दुप्पट पाणी घेतलं तरी चालेल, म्हणजे दोन वाटी असेल तर चार वाटी पाणी, समजा जुना असेल तर एक वाटी पाणी जास्त घ्यायचं आहे. तर तसं मी माझा तांदूळ जुनाच होता म्हणून मी एक वाटी जादा पाणी घालून ते मस्तपैकी उकळवून घेतलेलं आहे. हे बघा, गॅसची फ्लेम मोठी केली, ते उकळवून घेतलं आणि नंतर कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅस फ्लेमवर ह्या कुकरला मी फक्त दोन शिट्ट्या दिलेल्या आहेत. हे बघा, अगदी झटपट हा भात तयार होतो. फक्त दोन शिट्ट्या दिलेल्या आहेत. मस्त एकदम एकदम चमचमीत असा हा भात तयार होतो. तुम्हाला झटपट जेवणासाठी हा सुंदर असा ऑप्शन आहे. कधी मसाले भात खावासा वाटला तर तुम्ही ह्या पद्धतीमध्ये करू शकता. तर पाण्याचं प्रमाण हे फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुमचा जर तांदूळ जुना असेल तर दुपटीपेक्षा एक वाटी जास्त पाणी घ्या, नवीन असेल तर फक्त दु दोन दुप्पट पाणी घ्या. तर कुकरला मी दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि कुकर पूर्णपणे गार करून घेतलेला आहे, हे बघा. आणि नंतर मी कुकर ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला हा मसाले भात इथं तयार झालेला आहे. हे बघा, दिसायला पण किती सुंदर दिसतो, एकदम परफेक्ट असा हा मसाले भात तयार झालेला आहे. त्याचा कलर पण किती सुरेख आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तांदूळ पण मस्त अगदी छान अगदी शिजलेला आहे, परफेक्ट एकदम सुंदर असा हा आपला मसाले भात तयार झालेला आहे. आणि कुकरमध्ये एकदम झटपट फक्त दोन शिट्ट्या आपण दिलेल्या आहेत आणि मस्त असा आपला हा मसाले भात इथं खाण्यासाठी तयार झालेला आहे. याच्यासोबत मस्त असं लोणचं, पापड, दही कोशिंबीर तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यासोबत हा मसाले भात खाऊ शकता, खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता किती छान असा हा आपला हा मसाले भात इथं तयार झालेला आहे. सगळ्या भाज्या याच्यामध्ये खूप छान दिसत आहेत. तांदूळ पण बघा अगदी अख्खा राहिलेला आहे, प्रत्येक तांदूळ हा पूर्णपणे अख्खा राहिलेला आहे. भात एकदम मोकळा मोकळा पण झालेला आहे. तर परफेक्ट अशी ही मसाले भाताची रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाट झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.